नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 10 मे शुक्रवार. आजचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. आज कोणत्या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे आणि आपला काय अंदाज आहे, सविस्तर व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आज आपल्याला काही जिल्ह्यात असा पाऊस पडणार आहे तो विजांच्या कडकडासह राहील आणि ह्या पावसाचा जोर पुढील 4 दिवस कायम राहणार आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील आणि कोणत्या जिल्ह्यात हलका मध्यम राहील याचा अंदाज देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आज धाराशिव, बीडचा काही भाग, सातारा, धुळे, पुणे, अहमदनगर आणि नाशिकचा काही भाग या जिल्ह्यांमध्ये आपल्याला खास करून विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस आणि तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज देखील पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला सांगलीचा काही भाग आणि सोलापूरचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्या विजांच्या कडकडासह हलका मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणीच्या काही भागात हलका मध्यम पाऊस, स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच विजांचा कडकडाट होऊन काही ठिकाणी जोरदार पावसाच्या मान्सूनपूर्व सरी बरसतील. आणि विदर्भात पाहिलं तर विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम या बुलढाणाचा काही भाग, अमरावतीचा काही भाग या ठिकाणी देखील स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार असून आणि गोंदिया आणि भंडाऱ्याचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. पण या पावसात विजांचा कडकडाट हा जास्त प्रमाणात राहणार आहे. त्यामुळे दुपारा विजा चमकत असताना लवकरात लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करा, कारण या पावसामध्ये विजा कोसळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.